एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाईम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जुन्या वादातुन धारदार शस्त्राने वार करुन गंभीर जखमी केल्याप्रकरणी दोघांना जामीन मंजूर. ॲडव्होकेट रियाज बांदार. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गांधी पुतळा येथे जुन्या वादाच्या रागातून रात्रीच्या सुमारास सचिन कोथमिरे व निखिल पाटील या दोघांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी आरोपी ओंकार शिकल कदम व प्रथमेश उर्फ वैभव हनुमंत पाटील या दोघांना गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्यामार्फत दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे अठरा दोन व कलम तीन पाच अंतर्गत अटकेची कारवाई करण्यात आली होती. पोलिसांनी आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयात सक्षम हजर केले असता आरोपीच्या वतीने त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपींचे वकील यांनी वैद्यकीय दाखल्यामधील विसंगती तसेच आरोपींचा गुन्ह्यात प्रत्यक्ष कोणताही सहभाग नसल्याच्या केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपींची योग्य त्या अटी व शर्तीवर सशर्त जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बांदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, जैद मुल्ला, साहिल शेख यांनी मदतनीस म्हणून सहकार्य केले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.